शेअर मार्केटमध्ये मोठी गुंतवणूक करून जास्त नफा मिळवून देण्याचे अमिष दाखवून नागरिकांची फसवणूक करणाऱ्या सात आरोपींच्या आंतरराज्यीय टोळीला नवी मुंबई सायबर पोलिसांनी अटक केली आहे. या टोळीने एका तक्रारदाराची एक कोटी सात लाख ऐंशी हजार रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचे उघड झाले आहे. दोन सप्टेंबर ते आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आरोपींनी फिर्यादीचा विश्वास संपादन करून त्यांना वेगवेगळ्या बँक खात्यांवर गुंतवणुकीसाठी मोठी रक्कम पाठवण्यास सांगितले. आरोपींनी बनावट ॲपवर फिर्यादीला त्यांच्या गुंतवणुकीवर मोठ्या प्रमाणात खोटा नफा दाखवून त्यांना आणखी रक्कम गुंतवण्यास भाग पाडले. मात्र रक्कम गुंतवल्यानंतर ती परत न करता त्यांची फसवणूक केली गेली. त्यानुसार सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील आणि पोलीस निरीक्षक गणेश जाधव यांच्या नेतृत्वाखालील पथकाने या गुन्ह्याचा तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांनी फसवणुकीची रक्कम वळवण्यात आलेले प्रथम स्तरावरील बँक खातेदार सुरेश तळेकर आणि त्याचा साथीदार विकास आव्हाड या दोघांना पुणे येथून अटक केली आहे. आरोपी क्रमांक तीन विशाल वनमाने यांच्या चौकशीतून हे रॅकेट उघड झाले. विशाल वनमाने हा टेलिग्राम ग्रुपवरील अनोळखी I D धारकांच्या संपर्कात येऊन नवी मुंबईतील हॉटेलमध्ये त्यांना भेटला आणि त्याने आपले बँक खाते जोडलेले सिम कार्ड या परप्रांतीय इसमांना दिले होते. तपास पथकाने आरोपींच्या माहितीच्या आधारावर नवी मुंबईतील महापे, सानपाडा, कोपरखैरणे, ए पी एम सी आणि वाशी परिसरातील सुमारे पस्तीस ते चाळीस लॉज आणि हॉटेल्सची तपासणी केली. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पोलिसांनी ए पी एम सी वाशी येथील हॉटेल राधे रेसिडेन्सी येथून इतर पाच आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना या गुन्ह्यात अटक केली आहे. आरोपींकडे केलेल्या अधिक चौकशीत या गुन्ह्याचे आंतरराष्ट्रीय कनेक्शन उघड झाले आहे. यातील तीन आरोपी हे टेलिग्राम ॲपद्वारे चीन आणि कंबोडिया येथील सायबर फ्रॉडस्टर्सच्या संपर्कात होते. हे आरोपी विविध राज्यांमधून आलेल्या करंट अकाउंट धारकांचे सिम कार्ड स्वतःच्या मोबाईलमध्ये टाकून एनीडेस्क ॲपद्वारे फ्रॉडस्टर्सना bank transaction O T P forward करून व्यवहार पूर्ण करत होते. या गुन्ह्यात पोलिसांनी देशभरातील विविध राज्यांमधील एकशे अठरा बँक खाती गोठवली असून त्यामध्ये जमा असलेले बत्तीस लाख पन्नास हजार रुपये सुरक्षित करण्यात आले आहेत.